यशस्वी होण्यासाठी संघर्ष हाच एक पर्याय असतो. हा पर्याय निवडून आपल्या ठाण्याच्या वीणाताईने चालू केलेला आहे तंदूर वडापाव. या तंदूर वडापावला झालेली आहे दहा वर्ष आणि दहा वर्षापासून त्या आपल्या हातची चव ठाण्यातल्या लोकांपर्यंतच काय तर महाराष्ट्रातल्या लोकांपर्यंत पोहोचवतात. तंदूर वडापाव बनवण्याची प्रोसेसच खूप वेगळी आहे. पहिले पावांना सॉस लावून घेतला जातो आणि सगळे पाव एका लाईनीत लावले जातात. तुम्हाला माहिती आहे का, इथे एका टाइमाला स्लॉट लागतो तो पन्नास तंदूर वडापावचा आणि तेच बघण्यात सगळ्यात भारी मजा येते, कारण की एकेका पावावरती वेगवेगळ्या भाज्या जातात आणि भाज्या म्हणजेच काय तर कांदा, गाजर, कॅप्सिकम आणि कोबी सुद्धा. बघितलात, इतका हेल्दी आहे हा तंदूर वडापाव. तंदूर वडापाव मध्ये भाज्या ऍड झाल्यावरती जी टेस्ट येते ना ती सगळ्यात जास्त खतरनाक असते, म्हणजेच हेल्दी सकट थोडं टँगी सुद्धा. मला तर सगळ्यात जास्त आवडतं. वरून येतं ते काय तर चिली फ्लेक्स, म्हणजेच ह्याची थोडी टेस्ट वाढवण्यासाठी. त्यानंतर वरून ताईने ऍड केलेलं आहे ते मेयोनीज. बघितलं, तिथे मेयोनीज टाकायची पण युनिक पद्धत आहे आणि भारी वाटतंय ना. एका टायमाला पन्नास तंदूर वडापाव म्हणजे खाऊची गोष्ट नाहीये. ते तुम्हाला बघायला मिळणार आहे फक्त ठाण्याच्या वीणाताईच्या स्टॉल वरती. आता तंदूर भट्टी वडापाव म्हटलं आणि वडे तंदूरमध्ये गेले नाही असं तर होऊ शकणार नाही ना. मग इथे आपले वडे गेलेले आहेत तंदूरमध्ये आणि वरून आलेला आहे तो काय बार्बिक्यू सॉस. इथे जबरदस्त अशा बार्बिक्यू सॉसची वर्षाव झाल्यानंतर मस्त अशी भट्टीमध्ये दिली जाणार आहे ती वड्यांना फ्लेम. बघितलात, इथे जबरदस्त फ्लेम देऊन वडे मस्त तंदूर केलेले आहेत, जेणेकरून वड्यांची टेस्ट अजून वाढण्यासाठी. आणि खरं सांगते, हे वडे तर बेस्ट दिसतायतच. त्यानंतर हे वडे सरळ जाणार आहे ते पावामध्ये. एक एक करून पावामध्ये हे सगळे वडे जातात आणि हे बघायला जी मजा येते ना, सगळ्यात भारी वाटतं, कारण की पन्नास तंदूर वडापाव एका टायमाला हे फक्त ताईच्या स्टॉलवरतीच बघायला मिळतं. त्यानंतर ताईने इथे वडे स्मॅश करून घेतलेले आहेत. बघितला, एखादी स्त्री आपल्या व्यवसायामध्ये जर जिद्दीने काम करत असेल तर दुसरी लोक तिचे पाय खेचण्यासाठी तिथे उभे असतातच, पण त्या सगळ्या लोकांकडे दुर्लक्ष करून ताई आपला व्यवसाय असा खतरनाक चालवते ना, खरंच हॅट्स ऑफ आहे तिला. ताईने प्रत्येकी तंदूर वडापाव वरती टाकलेले आहेत आपले ऑथेंटिक सॉस आणि हे सॉस ती घरी बनवते. बघितलं, इतके जबरदस्त दिसत आहेत ना. आणि वरून येणार आहे ते भरभरून असं चीज. म्हणजेच या तंदूर वडापाव मध्ये कुठलीच कमी नाहीये. सॉस ते सॉस, व्हेजिटेबल सुद्धा आणि इथे आलेला आहे वरून चीज सुद्धा. म्हणजेच एवढा बेस्ट तंदूर वडापाव फक्त तुम्हाला मिळणार आहे ते आपल्या वीणाताईच्या स्टॉल वरती आणि तो पण एकदम ओरिजिनल. ते ताईने वडापाव लावलेले आहेत तंदूर भट्टीमध्ये तंदूर होण्यासाठी आणि हे वडापाव बघून तर माझ्या तोंडाला पाणी सुटत होतं आणि माझी आतुरता वाढत होती, कारण की मला हा तंदूर वडापाव खूप आवडतो. ताईने या तंदूर वडापावला लावलेला आहे बटर आणि हे दोन्ही साईडने चांगले परतवून घेतलेले आहेत. बघितलं, इथे दोन्ही साईडने चांगले ग्रिल झालेले आहेत आपले तंदूर वडापाव आणि आपली आतुरता खतरनाक लेवलमध्ये वाढत आहे की कधी हा तंदूर वडापाव बनणार आणि कधी मला खायला मिळणार ते. या तंदूर वडापाव वरती तुटून पडणार आहे. पण हा तंदूर वडापाव बघून जर तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल आणि तुम्हाला तंदूर वडापाव टेस्ट करायचा असेल तर नक्की तुम्ही ठाण्यामध्ये अष्टविनायक चौक जवळ वीणाताईच्या तंदूर भट्टी वडापावला व्हिजिट करा. वीणाताईंच्या स्टॉलवरती तुम्हाला मिळणार आहे तो तंदूर भट्टी वडापाव, बार्बिक्यू वडापाव आणि नाचोज वडापाव. इथे आपली आतुरता संपलेली आहे आणि इथे तयार झालेला आहे आपला तंदूर भट्टी वडापाव. तर वाट कसली बघताय, सरळ तुटून पडूया. इथे घेतलेला आहे मी तंदूर भट्टी वडापावचा पहिलाच बाईट आणि मी पहिल्याच बाईटमध्ये गेले सरळ ढगात. एवढा जबरदस्त तंदूर भट्टी वडापाव तुम्हाला ठाण्यात कुठेच मिळणार नाही. आईच्या स्टॉलवरती तुम्हाला तंदूर भट्टी वडापाव तर मिळणार आहे, पण जे वडापाव लवर आहे त्यांना नॉर्मल वडापाव सुद्धा इथे मिळणार आहे आणि मूग भजी सुद्धा. मग वाट कसली बघताय? लवकरात लवकर जा ठाण्याच्या अष्टविनायक चौकला जगात भारी असा वीणाताईचा तंदूर वडापाव टेस्ट करण्यासाठी.